तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं ना, गणपतीत काही ना काहीतरी भन्नाट बघायला भेटेल, तर आता तुम्ही फक्त पुढे मजा बघा. ओम भट. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आपल्या बाप्पाची शेवटची रात्र आणि त्यासोबत आज गौरी पण बसले आहेत. तर आम्ही चाललोय आता गौरींच्या दर्शनाला. दोन तीनच गाव आहेत, आज का जास्त गावं नाही घेतली, कारण की दररोज बाहेर दररोज बाहेर, संध्याकाळी घरीच नसतो. परत आता आम्ही मामांचे चाललोय पाया पडायला. तिथून नंतर दोन गावं आहेत, तिथून डायरेक्ट मग घरी जाऊन आपली संध्याकाळची धमाल मस्ती. आज काहीतरी वेगळं बघायला भेटेल आणि भरपूर धमाल करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये तुम्ही ना कंटिन्यू राहा. आज काहीतरी वेगळं करू मम्मी, एकदम हटके काहीतरी बघू काय काय.
वेगळा डान्स, वेगळा काहीतरी डान्स.
हा हा डान्स नाही, काहीतरी वेगळाच असेल. तुम्ही फक्त ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. आणि आजच्या गौरी वगैरे दाखवतो मी तुम्हाला, कशा काय असतात, त्यांचं शृंगार वगैरे कसा केलेला काय आहे, ते सर्व दाखवतो मी तुम्हाला आज. ही आहे आमच्या पाड्यावरच्या मामांची गौर आहे, बघा किती मस्त आहे, नथ वगैरे घातली.
मम्मीच्या माहेरची, माहेरची गौरी.
माहेरची ते इथे लिहिले माझी गौराई आणि मस्त असे नथ वगैरे घातले, कानातले पण आहेत गौराईला, हार घातलाय. आमच्या मामांच्या गावातला एक गाव एक गणपती. किती वर्षाची प्रथा ही?
72 वर्ष झाली.
आत्ताचा 72 वर्ष. असं खंडोबाचा दाखवले थीम देखावा मस्त एकदम. आ काय बोलतो मामा, किती वर्षाची प्रथा ही? 72 वर्ष.
72 वर्ष. हा 72 वर्ष.
गावात म्हणजे गणपती नसतात का? सगळ्या गौरी
नाही, आमच्या गावात एकच सार्वजनिक एक, फक्त गौरी आमच्या गावात भरपूर आहे.
ओके, बघा मोहगावचा एक गाव एक गणपती.
आता सर्वजण आहेत ना कधीपासून आपल्याला थांबले आहेत मेकअप वगैरे करून डान्स करायला, पण आमची शूट घ्यायला येतो. तर आपण आता त्यांचं शूट घेऊ. सर्व मामी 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 वगैरे मावशी वगैरे आहेत. तर हे बघा इथं थांबल्यात, कधीपासून मेकअप करून थांबलेले.
वाट बघते कधी माझा भाचा येईल.
आता आले ना, आता जोरात नाचून दाखव बघू किती किती जोर आहे बघू अंगात, बघू ना आता दिसल. मामी माझ्या ना आले आणखी एक दुसरा गाणी, माझ्या ना आली आणखी एक गाणी, माझ्या ना आली, जोशच नव्हता. हा. चला. तुला असतं कशाला, तू काय नवीन आहे का? चल. अरे काय आला? हाय कर हाय. तू ब्लॉग बघते ना? ही नाही बघत ना? तू नाही बघत ना? तू नाही बघत. चल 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 चल. अरे लास्ट काय नवीन. मम्मीने बोलवले, चल लवकर फोटो काढायला, फोटो काढायला बोलवले. घेऊन ये तिला, हिला घेऊन ये खाली, लपली लगे. तुझं नाव काय? इशिता. ते केस भारी आहेत का तुझी?
नॅचरली केस.
माहिती आहे. चल खाली चल ये. शेंडो रे. हा? कोण आहे तो?
मला मारते बोलत.
तुला मारत? चला आता निघतो आम्ही, बसा चौकात. तुम्ही काय मी नसतानाच आले, फोन तरी करते एकदा.
अरे माहित नव्हता तू गेला असतो आम्हाला म्हणून आम्ही.
अरे तेव्हा अख्खा दिवस गेला. चला बाय बाय बाबा, बाय.
जेवून जाऊ.
आम्ही तसं सोडतच नाही.
बलजबरी बसलेली माणसा. बलजबरी नाही तर काय धरून बसवतात. मोदक आणि टेस्टिंगला ना आता बरोबर ना का
पाहिजे तुला टेस्टिंगला?
पाहिजे म्हणजे घरी घेऊन नाही आलो ते. माझं बाकी आमचं काय
वेपर थंडा काय असं राहिलं.
काय नको नानी. नाश्ता नाही दिला ना.
काय?
मोदक दे ना, मोदक दे. चॉकलेटचं पाहिजे. किती फ्लेवरचं होतं ते?
फ्लेवर.
ड्रायफ्रूट अजून काय? हा.
घे.
मग घरी नेऊ का?
घे.
अरे याला दे, याला कोण लाल करतो बघ याची, याला दे.
आणि अजून एक.
आवडला तुला?
जामल.
ने दोन तीन राहिले ना ते.
गणपती बाप्पा.
सुखकर्ता दुःखहर्ता.
गणपती आल्यापासून दररोज एक ना एक बर्थडे. तर आज आहे काव्याचा बर्थडे. हॅपी बर्थडे काव्या, बोला. तुम्हाला मी प्रॉमिस केलं होतं ना गणपतीत काही ना काहीतरी भन्नाट बघायला भेटेल, तर आता तुम्ही फक्त पुढे मजा बघा.
सांगितलं जालिम भक्तांनी बेकार केले तुझ्यावर. ये बाबा, काय सांगू तुला, रात्री कोणतरी येऊन घशावर बसला ना माझा घसा दाबला. काहीतरी कर ना, हिरा पिरा टलू दे ना त्यांच्यावर उलटू दे.
सांगून माझं पोरा तीन रस्त्यावर केलाय उतारा, रस्त्यावर केलाय उतारा, तीन रस्त्यावर केलाय उतारा. देतो तुला मी अंगारा, नाहीतर तुझं वाजतील बारा, नाहीतर तुझं वाजतील बारा, नाहीतर तुझं वाजतील बारा.
बाबा, या अंगाने 100% फरक पडेल ना, काहीतरी बांधणी करा मला याच्यातून सोडा.
बोलतात लोक काळी काळी ती काळी जादू माझ्यावर झाली, काळी जादू माझ्यावर झाली, ती काळी जादू माझ्यावर झाली. सांगा ना बाबा कोणी हो केली, लक्षण सारी दिसून आली, लक्षण सारी दिसून आली, लक्षण सारी दिसून आली.
तू काय टेन्शन घेऊ नको बाळा, त्यांचा करीन मी वाटोला. पैसे कर गोळा, तिथं टांगला ना झोळा.
अरे केला या जादू टोना रे दादा, केला या जादू.
हे सुंदरा, बायाला कवडी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या गोलनी या मालनी अरे पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग. बायांचा माझ्या आयांचा मानपान पुरा करा ग. उदार पेटवा कापराची वाट आयलन बाया गारसा, उदार पेटवा कापराची वाट मागतान पाट ग बाया, मागतान पाट ग.
बायाला जेवायला वाढ.
साजने माझ्या बाया
हे डीजे पम्या, बायांचं गाणी वाजव.
ओम भट स्वाहा. तर शेवटच्या दिवशीचा हा आमचा ऍक्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. सर्वांनी कमेंट करा, सर्वांनी. त्याआधी आपण आपल्याच फॅमिलीमध्ये जे बघत होते आपल्याला त्यांना विचारतो, हा आजचा पोरांचा रूप बघून त्यांना कसा वाटला.
बाकीची कुठे गेली?
बाकीची सगळी गायब झाली, घाबरून पळाली. बाबा कसा वाटलं या सगळा?
मस्त वाटला उलट.
डेंजर ना, डेंजर. नानी आई कसा खतरनाक ना एकदम? मम्मी
डेंजर.
घाण साफ करायला लागेल. हे बघ पिठाची गिरणीतून आलेली. नानी
खूप भारी, खूप भारी,
खूप भारी ना. आता तू सांगा त्या दम लागला
एकदम भारी,
एकदम भारी. म्हणजे कसं माहितीये का, मंजुलाचा हसून हसून कसा बसला.
पीठ आता घशान गेले, तो पीठ घशान गेले.
तो उद्या चण्याचा पीठ होणार.
कसा वाटला पाहुणे? मस्त ना नाना?
एक नंबर.
नानाला पण घ्यायला पाहिजे होतं. भाऊ
मस्त छान वाटलं. जायच्या आधी बोलायचं बोला लवकर बोला.
हा? हे बघत बघत कुठं पाहिजे असतील ना ऑर्डरला तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ही ऑर्डर घेतली जाईल. घेतली जाईल ना? फुकट पण करू. एक परत, परत, एक दोन तीन. ओम भगनी भागवत धरे.
ऍड्रेस लिहून घ्या.
ऍड्रेस नको, कमेंट करा तुम्ही, कमेंट आम्हाला पाहिजेत म्हणून कमेंट करा. तर पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. रूप बघा एक एखादा, हे बघा, हे एक बघा, हे बघा, हे बघा.
आमुषा झाली.
तर आम्ही आता चेंज करून घेतो जरासा, एकदम नवीन नवीन कुर्ता, नवीन नवीन कपडे घाण केले, इथे खाली घाण पण केले. हे बघा साफसफाई लगेच चालू.
लोका बोलले.
ऐ, बोकड, ए बोकड तुझा पण दाखव एकदा. हा, याचे एक्स्ट्रा पैसे घेतले, याला ऑर्डर करायची असेल तर.
महानगरपालिका मागवले.
तर बोला गणपती बाप्पा. आणि हा पूर्णपणे एक मोरया.
जय.
ही व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे आणि हा एक जस्ट ऍक्ट होता, एक मजा म्हणून. तर कोणी मनाला लावून घेऊ नका ना, काही वेगळा अर्थ वगैरे काढू नका, एक मनोरंजन म्हणून केलाय. तर तुम्हाला फक्त कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता चेंज करून घेतो. तुला काय बोलायचं?
जय श्रीराम.
टॅबलेट आहे का? तुला काय बोलायचं?
काय नाही.
परत एकदा गणपती बाप्पा.
एक बोलायचं राहिला.
बोला.
याचा जो सीन तुम्हाला बघायचा असेल ना, याच्या आधीचा व्लॉग बघा. थांब ना, याच्या आधीचा व्लॉग बघा तुम्ही. आहो याला का बोलला ते सर्व तुम्हाला समजेल. तो पण व्लॉग मिस करू नका, एक नंबर झालता.
जुलीची पोरं आल्या.
ही जुलीची पोरांचा नक्की काय विषय आहे ना, तो तुम्ही लास्ट ब्लॉग मध्ये बघा. आम्ही आता चेंज करतो. काय बोलतो रे, काय बोलतो बोल.
अरे गणपती बाप्पा मोरया.
नको थांब ना, तुझा बघ, तुझा अवतार बघ. तर चला आम्ही आता चेंज करून घेतो. रात्री चेंज वगैरे करून गप्पा मारत बसलो तर कसे 5:30-6 वाजले काही समजलंच नाही. आणि आता एडिटिंगला घेतला ब्लॉग, तर बघतोय तर ब्लॉगचा एंडच नाही केला. तर मित्रांनो, जो ऍक्ट होता तो पूर्णपणे काल्पनिक होता, त्याच्याशी काय संबंध नाही. मी आता एडिटिंग करता करता एवढा हसत होतो, बरं हे काय केलंय नक्की. सो तुम्हाला हे कसं वाटलं ना ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज विसर्जनाचा दिवस आहे, तर विसर्जनाला पण बँजो वगैरे केलेले आहेत, तर आज पण भरपूर धमाल करणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग मिस करू नका. जर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल ना तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी पण आता आंघोळ वगैरे काही झाली नाही, उठलोय तसंच, बरं एंड करू दे पहिले ब्लॉगचा. तर आता मी आंघोळ वगैरे करून घेतो. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
खुश हुआ.
ओम भट स्वाहा.